म्हणजे मी खूप आनंदी आहे की या सर्व माझ्या आणि आमच्या छोट्या उस्तादांना विठ्ठलाच दर्शन लाभलेलं आहे आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन ही मंडळी पुढे जात आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा तो आशीर्वाद मिळतो आहे त्याचं श्रेय पहिलं श्रेय या छोट्या उत्सादान मी होणार सुपरस्टार छोटे उत्साद पर्वती तिसर येत्या तेरा तारखेपासून येणार आहे वारीच्या दिवसांमध्ये विठ्ठल मंदिरात येऊन प्रमोशन गाणी ऐकणार किती भारी वाटते तुम्हाला इथे येऊन खरंच खूप भारी वाटतंय आहे मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात आलेलो आहे माझं लहानपण जे आहे ते वडाळ्याला जायचं भरपूर प्रमाणात कारण माझे आई आईचे वडील आणि आई म्हणजे माझ्या आजी आणि आजोबा वडाळ्याला राहायचे सहकार नगर आणि तिथे मी लहानपणी जायचो आजी आजोबांकडे आजी चहाचे चुरमुऱ्याचे लाडू खायला आणि आजोबांकडनं गोष्टी ऐकायला आणि त्या सहकार नगर मध्ये एक अगदी म्हणतो ना त्याच्या बाईमध्ये ममत्व मला नेहमी तेव्हा पण दिसायचं त्या त्या बाईचं दर्शन किंवा त्या बाईची भेट मला आज या मंदिरात सुद्धा झाली म्हणजे तो योगायोग म्हणा किंवा विठ्ठलाची कृपा म्हणा तिचा आशीर्वाद पुन्हा एकदा मला लाभ तर काहीतरी परमेश्वराच्या मनात होतं म्हणून त्यांनी आम्हाला सगळ्यांना या मुलांबरोबर इथे बोलवली आणि दर्शन घडवलं आणि आज आरती आम्हाला मिळाली पाच दिवसांमध्ये आमचा मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादाचं तिसरं पर्व सुरू होत सा आहे म्हणजे अगदी या शनिवारी पहिला एपिसोड डिखाल होतो आणि शनिवार पाच नंबरवर आठवड्याला शनिवार रविवार रात्री नऊ वाजता तुम्हाला सात प्रवाहावरती हे पाहायला मिळणार आहे त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टीचं इतकं पवित्र अशी सुरुवात आहे की त्यामुळे मला तरी असं वाटतंय की हे पर्व आहे ते परमेश्वरामुळेच विठ्ठलामुळेच रघुमाईमुळेच खूप मोठं आनंद असेलच या दिवसांमधून आला तर कोणतं वारी तिकडे सुरू आहे लोक चालत चालले तिकडे आणि त्या दिवसामध्ये इकडे आल का शब्दात वाढता येणार नाही अशी भावना आहे मला विठोबा चरणी गायची संधी मिळाली खूप गोष्ट आहे कारण मंदिरात मी याही यापूर्वी आलो नाही पण आज येण्याची संधी मिळाली ते आमच्या छोट्या उत्सादांमुळे स्टार प्रवाहामुळे आणि मी होणार सोबत सर पूर्ण तर तर सोबत खूप चांगली झाली आहे खूप पवित्र झाली आहे नमाज झाली आहे आमच्या मुलांनी इथे गाणी साद गा, गाणी सादर केली आणि उत्तम उत्तम गाणी त्यांची आता महाराष्ट्रात ऐकणार आहे त्याची उत्सुकता जेवढी महाराष्ट्रामध्ये तेवढीच नाही आहे की आता या मुलांचं भवितव्य हे तुमच्या आई हातात आहे आणि तिथून पुढे मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्वत तिसरं दर शनिवारी रविवारी रात्री नऊ वाजता तुमच्या भेटीला येणार आहेत आणि आमचे हे सहा छोटे उस्ताद आज इथे परफॉर्म करत आहेत हे शिकत आहेत पण बारा आहेत आणि ते बारा कसं परफॉर्म आहेत त्याची गाणी ऐका आणि आम्हाला नक्की करणार नाही ह्या पर्वाची गंमत मला अजून एक वाटते आहे जेव्हा जेव्हा मी किंवा आदर्श किंवा वैशाली या पर्वाच जेव्हा नाव घेतो तेव्हा मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तीस रे असं नाव घ्यायला लागतं आधी आम्हाला तीस म्हणावं लागतं मग आम्ही रे म्हणतो जसा रे तर इव्हन सुरात सात सुरात पण आहे तसा आमच्या या पर्वात सुद्धा आहे yes. पण तीस आम्ही पहिल्यांदा म्हणतो की आणि आमच्या तोंडून निघतं हे परमेश्वराने काढलेलं आहे त्यामुळे तोही दिवस येणार की ज्या दिवशी आमच्या दोन दोन एकदा फक्त तो, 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 तो अनुभव कसा होता लहान होता मुगी <सँथा> आम्ही लहान असतोच असतो सगळ्या लहान सार असतात म्हणजे मुलं तुम्हाला सांगतील हळूहळू पण त्यांना थोडासा एक प्रचिती आलेली आहे थोडीशी प्रत्येक आलेला आहे सर किती मजा करतात किती धमाल करतात तर मला असं वाटतं की सगळ्यात लहान इथे सर आहे मजा येते लहान मुलांच्या बरोबर तो निरागस म्हणा त्यांचा ते कधी कधी काही काही बोलून जातात अशा नंतर त्यांना लढा तो आम्ही काय वगैरे या सगळ्या किती गंमत आहे आणि ह्याच्याहून जास्त प्युअर काय मिळणार जशी ही मुलं आहेत इथे तुम्हाला जशी दिसतात त्या मंचावर सुद्धा तशीच त्यातल्या कुठेही त्याच्यामध्ये असं बनावटगिरी गोष्ट काहीही नाही त्यांच्या या वयामध्ये काय करणार त्यामुळे आम्हाला प्युअरेस्ट फॉर्म ऑफ आर्ट अनुभवता येतं आणि त्यांनी नेहमी असंच राहावं अशी आमची इच्छा पण आहे आणि आमचा आशीर्वादसुद्धा आहे पण फक्त मेहनत करा चिकाटी फक्त एकदा चांगले मार्क मिळाले म्हणजे काय आता आपल्याला नेहमीच मिळणार असं नसतं आपल्याला मेहनत करायला पाहिजे काय मोठे बोलत आहेत दादा काय बोलतो शलिता काय बोलते त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करा आणि इम्प्लिमेंट करा तू तू पस्ती करतात मग दिसते सगळ्यात छोटी पण सगळ्यात वस्तीपरी वाटते आम्हाला आता हळूहळू या सगळ्यांचे रंग आता दिसायला लागतील मला आदर्श मगाशी जेव्हा तू गार होता तो आसमांचं गाणं गायच आणि आम्हाला आणि विठ्ठलाची वारी आजोबांच्या गाण्याशिवाय पूर्ण होऊ शकते यांनी मी त्यांनी तुझ्या आम्हाला आजोबांची आठवण ऐकायला आवडेल आजोबांशी नात म्हणजे त्याची आठवण ऐकायला आवडेल आजोबा आठवणी खूप आहेत असं सांगता येणार नाही आजोबांबरोबर जेव्हा जेव्हा बसलो कमी काळ मला खरं तर बसायला मिळालं शिकायला मिळालं त्याच्यामुळे आठवणी खूप आहेत तशा पण आजोबा नेहमी म्हणायचं की ताल पण तुम्हाला यायला पाहिजे ताल म्हणजे वाजवता यायला पाहिजे हार्मोनियम वाजवता येत असू तालवाद्य पण यायला पाहिजे तर ते तबला शिकवताना जी खूप आठवण आहे त्यांचा जसा हात वाढायचा तबल्यावर तो तसा हात मी आतापर्यंत ऐकलेला नाही आहे ते मी खरं तर त्यांचं जे कोणी चाहते ज्यांनी त्यांना वाजवताना तबला वाजवताना ऐकले त्यांना मी कळत असेल त्यामुळे मी हे शंकाच सांगू शकते तबला घ्यायला पाहिजे त्याच्यावर हात कसा पडला पाहिजे त्याचा साऊंड कसा आला पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टी तबला वाजून माझ्या आजोबा गायचा त्यामुळे ती जी शिकवण आहे की एखाद्या एकदम नाही आला तर ते स्वतः तबला वाजून घ्यायचे अरे ती ही सगळी तालीम त्यांनी मला दिली तर आठवणी खूप आहेत अशा त्यांच्या त्यांची गाणी ऐकत ऐकत कोणता झालं आणि मोठ्या जाण्यावर कळलं की अरे हे माझे आजोबा आहेत प्रल्हाद शिंदे मोठे गायक आहेत आणि तरी मला असं आपल्याला वाटत असतं अनेक कलाकार खूप आवरट असतो आम्हाला जिथून शिकायला मिळतं तिथून आम्ही खेचत असतो तसंच आजोबांकडून अजून काळ जरा चालवता आला असतं तर खूप शिकायला मिळालं तुम्ही सर्व इथे आलात आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला वर्ग केलं आमचं आमचा त्यामुळे विठ्ठल रखुमाई यांच्यानंतर तुमचे आभार वी आर ग्रेटफुल टू यू ऑल की तुम्ही आलात तुमचा वेळ काढून आलात आमच्याकरता त्याबद्दल तुमची त्यांना शुभेच्छा शुभेच्छा देणारे आम्ही कोण आम्ही खूप छोट्या आहोत त्यांच्यासमोर आम्ही फक्त त्यांना एवढंच म्हणणार की परमेश्वर तुमच्याबरोबर आहे फक्त आम्हालाही तुमच्याबरोबर न्या